आपल्याला माहीत आहे की अशा ज्या मीटिंग्ज होतात किंवा आज ही जी जनरल बॉडी मिटींग होती, त्यात सर्वात जास्त जे प्रॉब्लेम्स असतात, जे बिल्डर लोकांचे प्रॉब्लेम आहे, जे रिअल इस्टेटचे प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर चर्चा होऊन त्याच्यावर मार्ग निघतं. ते त्यांची पूर्ण पुढची कारकीर्द सुरू होणार आहे. आणि CREDAI एक फार महत्त्वाचा कॅटलिस्ट आहे. आज जो रिअल इस्टेट सेक्टर वाढतोय आणि रिअल इस्टेटचा जो कॉन्ट्रीब्युशन आहे ओव्हरऑल रेव्हेन्यूला संपूर्ण देशाचा, तो सर्वात मोठा आहे. तर आपल्या शहराचं नाव अधिक मोठं होत आहे आणि अधिक संधी, म्हणजे आपण जसं पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रातून आज रिअल इस्टेटचे मोठे मोठे सगळे स्टॉलवर्ट्स आलेले आहेत, तर त्यांना एक अहिल्यानगरची आपलं एक हे कळतं की अहिल्यानगरचं पल्स काय आहे.
क्रेडाईची सेकंड जनरल मीटिंग ही आज अहिल्यानगर शहरात पार पडली. आपल्यासोबत अहिल्यानगरचे संस्थापक चेअरमन श्री नरेंद्रजी फिरोदिया सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, सर्वप्रथम LetsUpp मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आज क्रेडाईची बैठक पार पडली, एकंदरीत काय सजेशन आले, कशा प्रकारचा प्रतिसाद राहिला?
तर प्रतिसाद फार चांगला आहे, कारण 200हून अधिक प्रतिनिधी आज संपूर्ण महाराष्ट्रातून अहिल्यानगरला आले. आणि आपल्याला माहीत आहे की अशा ज्या मीटिंग्ज होतात किंवा आज ही जी जनरल बॉडी मिटींग होती, त्यात सर्वात जास्त जे प्रॉब्लेम्स असतात, जे बिल्डर लोकांचे प्रॉब्लेम आहे, जे रिअल इस्टेटचे प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर चर्चा होऊन त्याच्यावर मार्ग निघतं. तर मला वाटतं की आजची ही जनरल बॉडी मिटींग अत्यंत सक्सेसफुल झाली. तशीच आज क्रेडाई अहिल्यानगरचं इन्स्टलेशन झाला. आमचे मित्र गिरीशजी अगरवाल हे नवीन प्रेसिडेंट म्हणून ते त्यांची पूर्ण पुढची कारकीर्द सुरू होणार आहे. आणि CREDAI एक फार महत्त्वाचा कॅटलिस्ट आहे. आज जो रिअल इस्टेट सेक्टर वाढतोय आणि रिअल इस्टेटचा जो कॉन्ट्रीब्युशन आहे ओव्हरऑल रेव्हेन्यूला संपूर्ण देशाचा, तो सर्वात मोठा आहे. त्याच्यामुळे मला वाटतं CREDAI ही संघटना तितक्याच महत्त्वाची आहे, तितकं चांगलं काम करत आहे. आणि आजच्या या जीबी नंतर आणि या नवीन बॉडी नंतर अहिल्यानगर क्रेडाईला तर एक चांगली नवीन चालना मिळणारच आहे. तसेच आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे मित्र आशिषजी पोखरणा, जे क्रेडाई महाराष्ट्राचे सेक्रेटरी आहे आणि एक चांगलं कार्य त्यांनी अहिल्यानगरला बऱ्याच वर्षापासून करत आहे, यापुढे ते करत राहणार आहे. लोकांचे किंवा बिल्डर्स आहे, कारण आज आपण पाहत आहोत की जसं जसं सगळे शहर वाढत आहे, विस्तारीकरण होत आहे, तसे तसे सगळीकडे बिल्डिंग होत आहे. आणि त्यासाठी क्रेडाईच्या माध्यमातून जे नियम आहे, क्रेडाईच्या माध्यमातून जे नवीन नवीन इम्प्लिमेंटेशन आहे ते होत आहे. तर मी क्रेडाईच्या सर्व यांना शुभेच्छा देतो.
सर, ऐतिहासिक असे आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ही बैठक झालेली आहे. एकंदरीत नगरकर म्हणून काय वाटतं?
मी म्हटलं नगरकर म्हणून फार चांगलं वाटतं, कारण आज आपल्या शहरामध्ये एक तर संपूर्ण महाराष्ट्रातून 200हून अधिक प्रतिनिधी आले. त्यांनी अहिल्यानगरची जी हॉस्पिटॅलिटी होती ती पाहिली, आपलं शहर पाहिलं आणि जाताना सगळ्यांचं एकच होतं की अहिल्यानगरकरांनी आम्हाला एक चांगली हॉस्पिटॅलिटी दिली, तर आपल्या शहराचं नाव अधिक मोठं होत आहे आणि अधिक संधी, म्हणजे आपण जसं पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रातून आज रिअल इस्टेटचे मोठे मोठे सगळे स्टॉलवर्ट्स आलेले आहेत, तर त्यांना एक अहिल्यानगरची आपलं एक हे कळतं की अहिल्यानगरचं पल्स काय आहे.
येस, नक्की सर.
येस.
हे होते फिरोदिया सर. एकंदरीत नगर शहरामध्ये ही बैठक पार पडली, एक आनंदाचा क्षण हा नगरकरांसाठी आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.